हा हॅलो, कसे आहात? I hope सगळेजण मस्त आणि मजेत असतील. तर बघा, आत्ता वाजले आहेत रात्रीचे 9 आणि आम्ही आता चाललेलो आहोत माझ्या मम्मीच्या घरी. तर उद्या आहे बाबीरची यात्रा, उद्या आहे गुरुवार, आज बुधवार आहे. बुधवारचा आता म्हणजे व्हिडिओ काढायला घेतलाय. तर आता आम्ही चाललेलो आहे, कारण की सकाळपासूनच जायचं होतं पण त्यांना काम होतं, त्याच्यामुळे मग काय येणं पॉसिबल नव्हतं. त्याच्यामुळे मग आता चाललोय, कारण की वैभवची म्हणजे माझ्या भावाची उद्याच्याला यात्रा आहे बाबीरची, तर त्याच्यामुळे चाललेलो आहे. तर आता इथे आम्ही थांबलेलो आहे जगदंब हॉटेल केडगाव चौफुल्यावर आहे इथं. तर हे यांनी जेवण नव्हतं केलं म्हणून मग ते पार्सल आणायला गेले तिथं. तर आता तिथून ते पार्सल आणायला गेले, ते येतील आता घेऊन, तोपर्यंत आम्ही थांबलोय. मग पार्सल घेऊन इथून डायरेक्ट आईच्या घरी जाणार आहे. आता इथेच 9 वाजले आहेत केडगाव चोपल्यावर. आता आईच्या इथे जायला किती वाजतात काय माहिती, 1 तास तरी लागेल बहुतेक अजून. तर आता कधी येतात काय माहिती. आणि उद्या आहे बाबीरची यात्रा, माझ्या भावाची यात्रा आहे, म्हणजे बोकड कापायचं या बाबीरला बोकड. तर सो कशी होती यात्रा कशी नाही ते नक्की व्हिडिओमध्ये बघा, कारण की आताचा जो व्हिडिओ आहे हा, तर याच व्हिडिओमध्ये मी उद्याचा व्हिडिओ सुद्धा जोडेल. सो व्हिडिओ बघायला सुद्धा विसरू नका. आणि बाबीरची यात्रा खूप मोठी भरते, कोण कोण येणार आहे कोण नाही येणार ते सुद्धा नक्की कमेंटमध्ये सांगा. आता हा व्हिडिओ मी कधी सोडते काय मला सांगता येत नाही, कारण माझ्या भावाच्या इथे गेल्यावर ना मोबाईलला रेंज नसते आणि त्याच्यामुळे मग आता बाबीरची यात्रा झाल्यावर सोडते का आधी सोडते काय माहिती, पण त्याच्या आधीच विचारते तरी सुद्धा व्हिडिओमध्ये की बाबीरच्या यात्रेला कोण कोण येणार आहे. येणार असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. जर व्हिडिओ मी आधी सोडला तर कमेंटमध्ये सांगा, जर नाही आधी सोडला बाबीरची यात्रा होऊन गेली तर मग काही उपयोग नाही. सो चला व्हिडिओ कंटिन्यू करा. बघा आता 10:30 वाजले इथं आणि आम्ही आईच्या इथं पोहोचलोय. इथं तुम्हाला फक्त कोणा पूर्ण घर सगळं बघा. आईच्या इथं आले की असंच असतं ह्या घरात बघा. आणि आता अजून त्या रूम मध्ये दाखवते.
उशीर झालाय.
उशीर झालाय. तर दोन्ही रूम पूर्ण भरलेले आहेत. हा चला चला, काय चाललंय का तुमचं? 11 वाजले ते झोपा गप.
अगं एवढी तू आली म्हणते वेगळं किती वेळ झाली.
तिला लय आनंद झालाय, झोपेतनं उठली 11 वाजले तरी सुद्धा.
तिथं चैतन्याच्या पायाखाली आहे म्हणा, येड्यावानी करते का नाही?
झोपेतनं उठल्याला तोंड दिसतं का तुम्हाला?
तर दिवाळीतच फक्त लई गर्दी असते. आईच्या इथं आलं ना दिवाळीत असाच राडा असतो, कारण की आमच्या माझ्या मम्मीला 5 लिकीत, 5, तर सगळ्या 5 लिकीत सगळ्यांची मुलं मुली, त्याच्यामुळे असे सगळे घर भरून जातात, आहे का नाही?
मावशी मेहंदी.
मग माझ्या मम्मीला आनंद होतो सगळं घर भरल्यावर.
मावशी तिकडे बघ, एवढं रात्रीची मेहंदी काढ.
मला पण मेहंदी आका आता तुझ्याकडनं का?
मावशीने मावशी बघ मला दिली मेहंदी काढून.
आता मेहंदी काढायची, मेहंदी 11 वाजल्या इथं, मी पण काढलेली नाही मेहंदी.
मी तर काढलीच नाही. मावशी बघ मला आकू दीदीने कसली सुंदर मेहंदी काढली.
इकडे चालला मेहंदीचा कार्यक्रम, दाखव. ही ही. तर आता आम्ही मेहंदी काढून घेतो आणि झोपतो. 11 वाजले, सकाळी लवकर उठायचे. भाऊ ते तर त्या घरात झोपी गेल्या ते इथं. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा.
नाही उठला त्याला म्हणलं की उठते तर
5:30 वाजले रे, 5:30 वाजता बघा सकाळच्या राडा. वैभवचा कॉल करत या, वैभवला कसं काय कॉल लागला काय माहिती आपोआपच. 5:39. काय तर इथं बघा आता बोकड कापून आणलेलं आहे आणि भावाचं चाललेलं आहे चिरायचं. आणि इथं बघा दुसरे <laughs> सारिकावर बघा दोन तोडाय ठेवलं. दाजी तुम्ही लावा की तोडू तिकडं तिथून धुवायला.
ते आपलं खाद्य नाही आपण पोरं
इथं आता चूल करायची आहे, मटण करायला आणि भाकरी टाकायला. तर आता मी चूल करणार आहे. इथं आज एकच बोकड आहे. आता भैयाची आज यात्रा आहे बाबीरची आणि उद्याच्याला दाजींची यात्रा आहे. तर दाजी काय सुद्धा करू लागत नाहीत. आता वैभव तू करू लागणार का दाजींना?
करावंच लागतं.
करावंच लागेल वैभवला. मग तुम्ही का बसलाय निवांत?
त्यांना गांधी यायच्यात.
हा खायच्या आधीच या सगळ्यांनी मटण खायला.
गांधी यायच्यात.
आम्हाला चिरता येत नाही, त्याच्यामुळे 2 जणांना आम्ही चिरायला ठेवलेले.
ठेवलेलं.
हो कामाला ठेवलेले खायला.
अगं अनु,
बर बर. आंघोळ झाली का? आंघोळ्या झाल्या?
माझी नाही झाली, माझी झाली. आता चूल बनवायसाठी ईट पाहिजे होती म्हणून तिने आता ही ईट आणली आहे.
चुली बनवायच्या, चुली चालले बनवायचं.
आता मावशी चूल बनवायसाठी ईट घेत आहे. अनु हाय.
चला.
चलो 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 चलो. मावशी तर तिकडं माग बनवली असते तर.
तिकडे भाकरीला बनवायचं आणि ते मटणाला.
इथं मटण बनवायचं आहे, इथं भाकरी, इथं भाकरी बनवायची आहे, इथं मटण.
एक वीट कमी आहे, अजून एक घेऊन यायचंय.
चलो आणू घेते तू वीट. मावशी असे किती आपल्याला चुली बनवायच्या तर?
भाकरीला 2 आणि मटणाला 1, 3.
अच्छा. आणि एक ईट तिकडं फक्त तिथं आणून ठेवू. अजून एक आण, अजून एक आण वीट बनवली अशी अशी.
अशीच असते मटणाला. आता याच्यावर पातेलं ठेवायचं.
पण अशी नसते ना ती, अशी असती.
अशीच असते बाबू.
अशीच असते. असंच ठेवायचं असतं ना.
नाही नाही, असंच असतं. आता मटणाला भाकरीला बनवू चल.
हे बघा आता कांदा चिरायचं चाललेलं आहे. भोडे दादा
सगळ्यांनी जेवण करायला या, मटण खायला बोकडाचं. कसं? <laughs> नाही नाही.
पातीला भरलंय वे.
हा
इकडं हे तर काय तसलं ती येल्लो कलरचं.
आजी चिरती तिकडं. नाही अजून कांदाची लागल. ए एक कोथिंबीरची गड्डी नीट करू का?
दाजी कधी येणार आहेत गावात ना? ज्यारा नाही सांगा, फोन करून.
त्यांची गाडी येत नाही का जारवाल्यांची?
नाही ना, तेवढ्यासाठी
किती कांदा चिरती असं मावशी तो.
कांदा भरपूर चिरायचा आहे, भरपूर सगळ्या मटणाला पुरेल एवढा.
टाकून द्यायचं
अच्छा.
टाकून द्यायचं.
कोथिंबीर.
कोथिंबीर हिरवी हिरवी मी काल आणली रानातली उपटून, ताजी ताजी.
तू आणली होय?
हो मी आणली.
विकाय नाही झाली की विकायसारखी.
न्यायची ना आता व्यापाऱ्यांना द्यायची.
झालं का?
आता मी इथंच राहायची 5-6 दिवस, त्याच्यामुळं व्यापाऱ्यांना द्यायला दिली. आता ही ठरवून द्यायची, काय माहिती आता देत्याल घरी गेल्यावर.
मुळे
तोपर्यंत आणली मी उपटून मटणासाठी.
दूध नाही का?
म्हणजे आता यात्रा होती ना, त्याच्यामुळे आणली होती उपटून.
होय ना?
हिरवी हिरवीगार, हिरवी हिरवीगार. आता आजी पातीला घासत आहे. आजी, काय आहे ती? निर्माण तेल आहे. इथं सगळेजण आता हे करत आहेत. इथं भरले आणि आजी इथं पातीला घासत आहे. ओके. आता हे बघा, मावशी टाकत आहे कांदा. मावशी, तू कांदा टाकून काय करते?
घालायचंय मटण. आता टाकलाय तेलामध्ये.
कुठे गेलीस? हे बघा आणू, हे बघा, आता इथं असं टाकलंय फोडणीला. आपण जाऊया तिकडे मावशीकडे. मावशी, पटकन कर. काय करायचं चाललंय? बघा, आता मावशी इथं हे करतेय मिक्सिंग. हे बघा, आता इथं दोरी बांधली.
आता ते कापड सारावं तिकडून.
आत्ताशिक मिक्स झाले काय?
झालं, आता शिजायला टाकायचं चाललंय.
गब्बस ना गाणं.
हा, दूर आहे, धूर कस काय, पक्का धूर आहे.
पडलेलं.
इथं बघ, निवदाचं बांधलेलं आहे आता.
गप.
ही निवदाचं बांधून ठेवलेलं आहे. आता इथं बघा, कोथिंबीर, आलं लसणाची पेस्ट, खोबरं, कांदा तळायचं चाललेलं आहे.
आता मटण शिजायला टाकलेलं आहे. तो दोरी लावलेली आहे, ती निवदाची असते ना ते वाली. अगं आणू, गप ना. इथं आता मटण शिजायला टाकलेलं आहे. हे बघा, आता इथं शिजायला टाकलेलं आहे. इथं दोरी लावलेली आहे ती काय. सगळ्यांचा कालवा चाललाय आणि इथं मटण शिजायला टाकून गेलेले आहेत.
हा लय घातला आलंय.
हो का, इथं पायल मावशी रांगोळी काढते आणि इथं सारिका मावशी, इथं आबिन आर्यन बसलाय.
आता हे बघा सगळीजण रांगोळी काढत आहे. ही आहे आकू दीदी, ही आहे पायल दीदी आणि इकडं सगळीजण अनु, आबी, आर्यन, सानू. अगं
ए पायल इकडे बघ ना.
स्टार्ट. शिजलंय का? हे बघा आता मटण शिजलेलं आहे. आजी बाहेर इथं काहीतरी कटलत आहे. हा ते बघा कणीस भाजत आहे. तिने कणीस भाजलेलं आहे. आता आजीने ते कणीस भाजलेलं आहे. आता इथं मटण शिजत आहे. दे मला एक. अगं गरम आहे जी.
भाजायला आज ते भाजायला मग भाजू नको रे.
मावशी
आणि त्याला काय तर फक्त आईच्या पिठाचा निवड दाखवा, माझ्या पिठाचा भाकरी करा, माणसाला चांगल्या भाकरी
कुठनं नीट करते?
हो ते बी चाललंय नीट करायचं थोडीशी.
होते. आईच्या पिठाच्या फक्त पाच भाकरी करा निवड दाखवा.
तिकडे बाकीच्यांचं बघ काय चाललंय. सगळेच कामात आहेत आज, बिझी आहेत सगळी.
Busy busy.
यात्रा असली की असंच असते. बाजीच्या यात्रेला आम्ही जाणार आहे उद्याच्याला.
हा पीठ किती हा आवाज.
वैभवला विचारून आले.
मिक्सर चालू केला की आवाज आणि कान फट फट करतात लगेच.
फट.
हा ना,
कुठं चालली कुठं चाल
पेस्ट बनवती ना,
पेस्ट.
करायचं टाकायचं ना आता.
किती कांदा किती कांदा.
आता दाखवलेला. हे बघा, ही आपण रांगोळी काढलेली होती, ही पूर्ण झालेली आहे, आता अपूर्ण होती. हे बघा, आता भाकरी करायची चाललेली आहे. इथे इथे एक भाजायची चालली आणि एक करायची चालली आहे. मावशी, आजी, हे बघा, एक भाकरी करून ठेवलेली आहे, हिच्यावर टाकायची आहे तव्यावर आणि इथे एक भाजायची चाललेली आहे.
ए पोरे, त्या नळीला बोट नको खाली. तो ह्याच्यावर हाय, ह्याच्यात. अगं ही काय ह्याच्यात हाय म्हण ह्या.
हे बघा, आता इथं मावशी कांदा चिरत आहे, इकडे भाकरी करायची चाललेली आहे. मावशी तिथे बोलतीये. हे बघ मामा इथं, मावशी इथं कांदा चिरत आहे. ही आहे मामा. आणि हे बघा, आपण आता तुम्हाला दाखवतो मटण. आम्ही आता तुम्हाला दाखवतो मटण. हे बघा, आता इथं काय काय करताय तुम्ही इथं असं टाकून? आलं लसूण पेस्ट.
ही चांगली होती का ही चांगली दिसते?
ए आलू लसूण पेस्ट आणली ना मी हो.
हे बघा,
आणली का? थोडं दोन पाटा.
हे बघा मटण. हे झाले आहे पिवळं मटण. सगळं.
हो का?
वरती बी दुसरं दोन वर दोन वर.
ही आहे रांगोळी. इथं आहे मावशी, माग बसलेली आहे सगळेजण. अनु कुठं गेली? अच्छा, हे बघा, इथं भाकरी करायची चालली. मामा, झालं का मटण? कसं?
कसं
आहा.
नाच करते काय?
मग हे बघा, चला आता तुम्हाला दाखवते मी मावशीची बिर्याणी. मावशी.
झाली नाही अजून बिर्याणी, तयारी चालली. टोमॅटो कांदा चिरून ठेवलाय.
कोथिंबीर.
यात्रा आहे वैभवची, पण वैभवनी बिर्याणी पण करायचं ठरवलं बेत, तर माझ्याकडे आलाय बिर्याणीचं, त्याच्यामुळे मी घरात करते, बाकीची बाहेर चालले, भाजी चालली मटनची. बाय वैभव सारिका, मी करते चिकन आणि आई आणि आकी करतात तर भाकरी. तर आता चिकनची बिर्याणी करणार आहे मी.
ओके.
त्याच्यासाठी 2 किलो चिकन आणलेलं आहे भावानी.
आणि इथं बघा सगळी तयारी झालेली आहे.
टोमॅटो, कांदा,
आता कोथिंबीर,
ते कोथिंबीर चिरल्या दे तेवढी मला.
काय
कोथिंबीर.
तर सगळ्यांनी जेवण करायला या म्हणू नका, परत आमंत्रण पोहोचलं नाही म्हणून. सगळ्यांनी या जेवण करायला.
व्हिडिओ नुसार आमंत्रण पोहोचत आहे.
हा, कोथिंबीर दिलं बा तिथली एक गड्डी. आका कोथिंबीरची गड्डी घे, हे तर निसलेली गेली बाईनी.
कोथिंबीर. आकू दीदी, ते बघा राडा काय झालेला आहे. मावशी चिकन आहे ना?
हा.
हे बघा आता सगळ्यांना जेवायला वाढलेलं आहे. सगळ्यांना जेवायला वाढले.
2-3 पातेले काढायचे असतात बाया, तुम्हाला काय कळतं का नाही?
ओ भाकरी घ्या.
तू तर ना बाळा तू.
तर बघा आता सगळे जेवण वगैरे करून गेलेले आहेत इथं. आणि इथं चाललेत पोरांचं फटाकडे वाजवायचे. तुम्हाला दाखवते बाहेर काय चाललंय ते, फटाकडेच वाजवायचे चालले सगळ्यांचं. स्वागत आहे तुमचं. इथं बघा फटाकडे वाजवायचे चाललेत. ह्याची तर काय सकाळपासून घाई घाईच. काय चाललंय, काय चाललंय?
बिडी बॉम्ब
पोळतो
माहिती.
मग काय करते तू
बिडी बॉम्ब वाजवते कस का निघालं एक तर.
आता? काय घरात वाजवता का?
फेकला मावशी. मावशी.
बर का, एखाद्या तार भाजून घेते ना पोरं, गरम झाल्या तारा भाजते ना.
सुटके गाल.
अयो अरे बाहेर बाहेर.
एवढ्या लगेच नाही जाते. जेवा जेवा तुम्ही जेवा. अरे लावा की चिकटून की त्याला.
अरे चिकट तू इकडं आण.
चिटाकत ए मला एक दे की आबो. एक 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 दे.
इकडं आण, इकडं आण, इकडं आण.
द्या की दाजी एक.
चिकटो त्याला ते. अरे चिकटून धरायचं म्हणा. गरम झाल्याशिवाय ते कसं अरे तसं नाही करायचं.
संपत आले ते.
तर बघा इथं मावशी आणि काका बसलेले आहेत.
सगळे घेतले. भेटलं ना.
हा ये ना आता.
बघा इथे गुडी आणि काका आहेत. काकाला भाजलेला आहे जोरात. तर बघा इथं काकाला भाजलेला आहे. बघा फटाकड्यासाठी चाललेली गाय गडबड आणि इथं चूल पेटवत्यात फटाकडं वाजवण्यासाठी, पण कोणालाच पेटत नाही. इथं मावशी थांबलेली आहे. तर बघा इथे पप्पा जेवायला बसलेले आहेत आणि इथं श्रेयश बसलेला आहे इथं आणि मम्मी कांदा चिरत आहे. बघा हा पेटलेला आहे, तर मी दाखवते. आले. तर बघा इथे तारकांड्या चाललेल्या आहेत पेटवण्यासाठी.
जाजूल गाजूल.
एक खटके वावले तिकडून.
संपत आलं, संपत आलं. हॅपी दिवाळी. जा सारखे फक्त.
<laughs>
त्याला काय फिरवायचं?